विश्रामबागमध्ये अज्ञात चोरट्याने धाडसी घरफोडी करून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने असा चौसष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी विजय चंद्रकांत मजगे, वय तेहतीस, यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हे विश्रामबागमध्ये विठ्ठलनगर महात्मा गांधी हायस्कूलच्या पाठीमागे श्री गणेश निवास सांगली येथे कुटुंबासोबत राहण्यास आहेत. बावीस डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता ते तेवीस डिसेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी राहते घरी दुसऱ्या मजल्यावर बेडरूममध्ये झोपले असता अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या घराच्या पाठीमागील बेडरूमच्या खिडकीचे ग्रिल तोडून फिर्यादीच्या घरात प्रवेश करून बेडरूममधील लाकडी कपाटातून रोख पन्नास हजार रुपये, नऊ हजार रुपये किमतीच्या लहान बाळाच्या तीन सोन्याच्या अंगठ्या, पाच हजार रुपये किमतीचे चांदीचे दोन कॉईन असा चौसष्ट हजारांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात सकाळी साडेनऊ वाजता घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.